मग आम्ही चालू केल्यानंतर आम्हाला फरक वाढल्यानंतर आम्ही आता जवळजवळ तीन वर्ष झाले तेच वापरतो. नमस्कार, मी झाकीर बापू मुलानी, गाव माझे नरंदे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. बळीराजा दो दूध संस्था आहे आमची, तिथं आम्ही दूध घालतोय. मग ते डाय डायमंडची पेंड आहे, ते आम्ही वापर म्हणजे गोळी वापरतोय. मग त्याचा फायदा आम्हाला काय मिळाला आहे, तर दूध उत्पादन वाढलंय, फॅट आणि जनावर चांगलं राहिलं आहे आमचं. एवढ्यासाठी आम्ही आता जवळजवळ तीन वर्ष झालं वापरतोय पेंड. दवाखाना वगैरे काही नाही, गाभणची तक्रार नाही, गाभण व्यवस्थित आहेत. फॅट आमचं एक दो दोन पॉईंटनं वाढलेलं आहे बा. एस एन एफ एक चार पाच बसते, आठ पाच. आधी आमची गाय तर तुम्हाला सांगतो एक दोन लिटर गाय वाढलेली आहे. डायमंड फायदे भरपूर आहेत ते. फॅटचं आहे, दूध वाढतंय आणि जनावर चांगलं राहतंय. दूध देऊनच्या देऊन आणि जनावर व्यवस्थित राहते. इतर पेंड गोळीपेक्षा चांगला आहे. या पशुखाद्याबद्दल माहिती म्हणजे डेअरीवाल्याने आणल्यानंतर का नाही आम्ही दुसरी वापरत होतो. मग ते एक वेळा नेऊन बघा म्हणले. मग आम्ही चालू केल्यानंतर आम्हाला फरक वाढल्यानंतर आम्ही आता जवळजवळ तीन वर्ष झाले तेच वापरतो.